जय जय रघुवीर समर्थ. सदा सर्वदा देव सन्निध आहे. कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे. सुखानंद आनंद कैवल्यदानी. नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक आंतरयात्रा या आपल्या श्री समर्थ रामदास स्वामींच्या मनाच्या श्लोकाचं जे आपण चिंतन करत आहोत, सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक छत्तीस याचं चिंतन बघणार आहोत. गेल्या श्लोकामध्ये समर्थांनी नुपेक्षी कदा रामदासाभिमानी या सूत्राचं महत्त्व समजावून सांगताना एक अत्यंत व्यावहारिक असं समीकरण आपल्या समोर मांडलं. असे हो जया अंतरी भाव जैसा, वसे हो तया अंतरी देव तैसा. जसा तुमच्या हृदयामध्ये भाव असेल त्याप्रमाणे भगवंताच्या अस्तित्वाची अनुभूती त्या त्या जीवाला येते. अनन्यास रक्षी तसे चाप पाणी. जो त्या भगवंताच्या तत्वाशी अनन्य झालाय, ज्याला तो सोडून आणखीन कोणाचाही आधार नाही, अशा अनन्य भगवंता अशा अनन्य भक्ताला भगवंत प्राणापलीकडे सांभाळतो. म्हणून समर्थ म्हणतात की नुपेक्षी कदा रामदासाभिमानी.
अशा या भगवंताला आपण कुठं शोधावं बरं, कुठं पाहावं, याचं उत्तर समर्थ आम्हाला आजच्या श्लोकामध्ये देतात. समर्थ म्हणतायत, सदा सर्वदा देव सन्निध आहे. बघा, आपल्याला एखाद्या व्यक्तीला भेटायचं असेल किंवा त्याला पत्र दाखायचं असेल तर आपल्याकडं त्याचा पत्ता असावा लागतो. भगवंताचा पत्ता काय आहे, त्याला कुठं जाऊन भेटावं? आमच्या श्री महाराजांच्या श्लोकामध्ये आम्ही एक फार छान गोष्ट म्हणतो, जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. सज्जनो, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना जर बघायचं असेल तर त्यांचा पत्ता अर्थातच नाम आहे. तुम्ही जिथं असाल तिथून त्या भगवंताचं अनन्य भावाने स्मरण केलं की त्यामध्ये या चैतन्याचं दर्शन आपल्याला घडू शकतं. त्यामुळं भगवंत हा सदा सर्व काळ आपल्या निकट आहे, आपल्या सान्निध्यामध्ये आहे. समर्थ देखील आपल्याला हेच सांगतात, सदा सर्वदा देव सन्निध आहे. अरे, जर तो माझ्या सन्निध आहे तर हा काही केवळ संतांचा भावविलास आहे का हो? जर तो इतक्या निकट आहे तर तो मला का बरं दिसत नाही? का बरं तो माझ्या संकटांमध्ये धावून येत नाही? का बरं मला त्याचा मदतीचा हात निरंतर जाणवत नाही? काय कारण असेल? तर समर्थ आपल्याला त्याचं उत्तर पुढच्या ओळीमध्ये देताना म्हणतात, कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे. तो सतत आपल्या बरोबरच आहे, परंतु तो अशा अंतरावरती आपल्यापासून आहे की जेणेकरून तो अगदी निकट आहे, पण कदाचित आपल्यापासून दोन बोटं अंतरावरती उभं राहून तो आपली परीक्षा बघतोय, आपलं धारिष्ट बघतोय. जसं लहानपणी आपल्याला वडील सायकल चालवायला शिकवायचे किंवा मोठा भाऊ सायकल चालवायला शिकवायचा, तेव्हा बऱ्याचदा ते पहिल्यांदा तर आपल्याला मागं सीटला हात धरून सायकल चालवायला लावायचे आणि नंतर एका टप्प्यावरती हात काढायचे नाहीत, पण सीट धरायचे देखील नाहीत. असं थोड्याशा अंतरावरून आपण ते घेत असलेली परीक्षा बघत असायचो आणि जेव्हा आपल्या लक्षात यायचं तेव्हा आपली किती त्रेधा तिरपीट व्हायची, नका सोडू नका सोडू नका, धरा मला धरा मला. हे जसं आपण लहानपणी अनुभवलंय ना, संतांनी देखील या भगवंताचं अस्तित्व आपल्या भोवती असंच बघितलंय. कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे.
आणि असा धारिष्ट दाखवणारा जो आहे, जसं एखाद्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाल्यानंतर तीन गोष्टी मिळतात, प्रथम पारितोषिक, द्वितीय पारितोषिक, नाहीतर उत्तेजनार्थ, होय की नाही? त्याप्रमाणे हा भगवंत देखील असं धारिष्ट दाखवणाऱ्याला तीन गोष्टी देतो, सुखानंद, आनंद, कैवल्यदानी. तो सुख आणि आनंद देतो किंवा नुसता आनंद देतो किंवा तो कैवल्याचं दान देतो. नुपेक्षी कदा रामदासाभिमानी, असा हा समर्थांच्या श्लोकाचा सरळ अर्थ आहे. सज्जनो, हा आहे भगवंताचा पत्ता, जे मी तुम्हाला मला वाटतं एक दोन सत्रांपूर्वी सांगितलं की महादेवाने देखील ब्रह्मदेवाला हाच पत्ता सांगितला, हरिव्यापक सर्वत्र समाना, प्रेम ते प्रगट होही मैं जाना. भगवंत हा सर्वत्र समानत्वाने भरून उरलेला आहे, पण त्याला प्रगट होण्याचा मार्ग एकच आहे, प्रेम ते प्रगट होही मैं जाना. त्याप्रमाणे सज्जनो, सदा सर्वदा देव सन्निध आहे, तो निरंतर आमच्या निकट आहे, आमच्या सान्निध्यातच आहे. मग तो आम्हाला का बरं दिसत नाही? बघा, लहानपणी आपण आंधळी कोशिंबीर खेळायचो, आठवतो का हा खेळ? डो डोळ्यावरती पट्टी बांधलेली असायची आणि त्यामुळं डोळस असूनही आम्ही आंधळे व्हायचो आणि मग आम्हाला आपले सवंगडी शोधण्यामध्ये एक आनंद मिळायचा. तसे हे संत या भगवंताचा शोध घेतात, जरी तो निरंतर सान्निध्यामध्ये आहे, पण जेव्हा ते आमच्यासारख्या अडाणी अज्ञानी जीवांकडे पाहतात तेव्हा त्यांना ते भक्तीचं मार्गदर्शन करतात. हाच या भगवंताचा शोध आहे, अन्यथा तो भगवंत निरंतर आमच्या सान्निध्यात आहे. आपण म्हणाल, ही आंधळी कोशिंबीर आम्ही नेमकी कशी खेळतोय? आपल्याला हिरण्याक्षाची गोष्ट माहिती असेलच. हिरण्याक्ष आणि विष्णूचं प्रचंड घनघोर युद्ध जेव्हा सुरू झालं तेव्हा त्याने हिरण्यकश्यपूला सांगितलं की मी विष्णूचा बदला घेऊन येतो. म्हणून हिरण्याक्ष भगवंताचा शोध घेत घेत ब्रह्मांडामध्ये फिरला. तेच काम हिरण्याक्षाच्या वधानंतर हिरण्य हिरण्यकश्यपूंनी देखील केलं. हा हिरण्याक्ष भगवंताला शोधत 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 जेव्हा क्षीरसागरी जाऊ लागला तेव्हा देवर्षी नाव नारदांची स्वारी धावत येऊन विष्णूला म्हणू लागले, प्रभो आता कुठेतरी लपा, हिरण्याक्ष फार बलवान आहे आणि तो आपला वध करू इच्छित आहे. विष्णू भगवान केवळ शांतपणे देवर्षींच्याकडे पाहत होते. देवर्षी मागं वळून म्हणतात, आला बघा हिरण्याक्ष आला, असं म्हणून इकडं विष्णूकडे पाहतायत तर विष्णू महाराज कुठे आहेत? शय्या रिकामी. आणि हिरण्याक्ष तिथं पोचला आणि आरडाओरड करू लागला, विष्णू कुठेही जरी लबाडा तू आता लपून राहिलास ना तरी मी तुला शोधून काढीन, तुला ठार मारीन, असं अद्वा तद्वा तो बोलू लागला.
पण गंमत अशी झाली की सगळं ब्रह्मांड काय, वैकुंठापासून क्षीरसागरापर्यंत सगळं शोधून झालं, सगळं ब्रह्मांड पालथं घालून झालं, तरी देखील विष्णूचा काही केल्या शोध लागायला तयार नाही. देवर्षी नारद परत एकदा येऊन बघतायत तर शेषशाह्यावरती भगवंत निवांत पहुडलेले आहेत. देवर्षींनी विचारलं, प्रभो आपण कुठं गेला, कुठं लपला? हिरण्याक्षाला कुठली अशी गोष्ट आहे की जी दिसू शकत नाही आणि त्यामुळं तो तुम्हाला शोधू शकला नाही? यावरती भगवंत हसून म्हणाले, अहो तो जेव्हा आला आणि मला शोधू लागला, मी गपचूप त्याच्या हृदयामध्ये जाऊन बसलो आणि मी त्याच्या हृदयात जाऊन बसताच मला कल्पना होती की तो मला चर्मचक्षूंनी सगळीकडे शोधेल, पण तो कधी डोळे मिटून स्वतःच्या आतमध्ये उतरून मला बघणार नाही. सज्जनो, हीच आंधळी कोशिंबीर, हाच हिरण्याक्ष आमच्या जीवनात काम करतो. तशीच कथा हिरण्यकश्यपूच्या बाबतीमध्ये झाली. हिरण्यकश्यपू देखील असाच भगवंतावरती संताप व्यक्त करत करत आला, त्याला देखील भगवंत दिसले नाहीत. ही राक्षसी ही केवळ एक, मी जसं मध्यंतरी म्हटलं की साधू हा केवळ वेशाचा नाही, तो वृत्तीचा आहे. मला वाटतं राक्षस देखील केवळ देहाचा नाही, हा देखील स्वभावाचा आहे. आणि आपल्याकडं मनुष्यामध्ये देखील राक्षसगण असतो ना, हा राक्षसगण पत्रिकेमध्ये कुंडलीमध्ये मध्ये काय असतो याचं मला कल्पना नाही, पण मला एवढं निश्चित माहिती आहे की ही राक्षसी वृत्ती मात्र आपल्यामध्ये राहते. आम्ही देखील कधी त्या भगवंताला आतमध्ये शोधायचा प्रयत्न करत नाही. बाबूजींचं फार प्रसिद्ध भक्तिगीत आहे ना, कुठे शोधिसी रामेश्वर अन कुठं शोधिसी काशी, हृदयातील देव राहिला हृदयातून उपाशी. तशी आमची अवस्था आहे. तो आतमध्येच आहे, पण आम्ही आतमध्ये असलेल्या या भगवंताला कधीच शोधायला जात नाही. आम्ही देखील या राक्षसांसारखेच या चर्मचक्षूच्या आधाराने त्याला बघायचा प्रयत्न करतो. मग तो कोणाला दिसतो, कधी दिसतो? एवढी संकटं येतात तरी देखील तो का बरं धावून येत नाही? आणि तो नेहमी हिंदी चित्रपटातल्या पोलिसांसारखा शेवटीच का येतो? सगळा क्लायमॅक्स संपल्यानंतरच का येतो? खरोखर भगवंत हा भक्ताची का परीक्षा बघतो बरं? आता आपण कितीतरी कथा ऐकल्या, प्रल्हादाची कथा ऐकली, ध्रुव बाळाची कथा ऐकली, अनेक संतांच्या जीवनामध्ये आपण त्यांच्यावरती येणारे दुःखाचे प्रसंग बघतो. जर तो भगवंत एवढ्या निकट आहे आणि तो स्वतःच म्हणतो की मला दुसऱ्याचं दुःख पाहवत नाही, त्यातही विशेषत्वाने माझ्या भक्ताचं दुःख मला पाहवत नाही, असं जर आहे तर हा भगवंत भक्तावरती संकटच का येऊ देतो? प्रश्न खरोखर चिंतनीय आहे. संकटच येऊ देता कामा नये भक्तावरती. श्री महाराज याचं उत्तर फार सुंदर पद्धतीने देतात.
द्रौपदीला जेव्हा दुःशासनाने खेचत खेचत त्या महालामध्ये आणलं तेव्हा देखील द्रौपदी ही या विश्वासावरती तगून होती की माझे पतिदेव तिथं आहेत. अगदी ते जरी काही बोलू शकले नाहीत तरी तिथं भीष्म आहेत, माझे सासरे आहेत, धृतराष्ट्र आहेत, आणि हे जरी माझे चुलत दीर असले तरी ते माझ्या इभ्रतीला हात लावणार नाहीत, याची कुठेतरी खात्री, याचा कुठेतरी भरोसा द्रौपदीवरती होता, द्रौपदीचा होता. आणि त्यामुळं ती जेव्हा महालामध्ये आली तेव्हा ती सगळ्यांच्याकडं याचना करू लागली, पण सगळ्यांच्या माना खाली जाऊ लागल्या. आपले पतिदेव, एवढं शौर्य गाजवणारा अर्जुन, भीम, पण ते देखील मान खाली घालून बसलेत. भीष्म पितामह जे प्रत्यक्ष भगवंताचा अंश आहेत, सत्य प्रतिज्ञा करणारे, धर्माची रक्षा करणारे, हस्तिनापुराच्या रक्षेसाठी जे स्वतःला इच्छा मरणाच्या आधाराने बांधून घेणारे, ते देखील मान खाली घालून बसलेत. धृतराष्ट्र खऱ्या अर्थाने प्रज्ञेने देखील आंधळा झालेला आहे. द्रोणाचार्य, कृपाचार्य, कोणाचंही कोणीही ऐकत नाहीये. आणि इथं दुःशासन, दुर्योधन एका अबला स्त्रीची अशा पद्धतीने भर दरबारामध्ये निर्भत्सना करतायत. आणि अशा वेळेला द्रौपदीला कळालं की हे सगळे आधार फसवे आहेत माझ्या जीवनातले. आणि तिने भगवंताला अत्यंत अनन्यतेने हाक मारली, हे गोविंद, हे माझ्या कृष्णा, धाव धाव तुझ्या या सखीसाठी, तिच्या इभ्रतीसाठी धाव. आणि भगवंताने त्यावेळेला आपला वस्त्र अवतार तिथं घेतला. आणि आपण पुढं जाणताच की द्रौपदीचं भगवंताने रक्षण केलं. श्री महाराज म्हणाले की एकदा द्रौपदीने गोविंदला विचारलं की हे गोविंद, त्यावेळेला जेव्हा दुःशासन मला असा खेचून घेऊन येत होता त्याच वेळेला आपण का नाही आला, का नाही दुःशासनाचे हात त्याच वेळेला छाटून टाकले, कुठं होता तेव्हा तुम्ही? यावरती श्रीकृष्ण हसून म्हणाला, सखी, मी त्यावेळेला तुझ्या अगदी निकटच उपस्थित होतो, सदा सर्वदा देव सन्निध आहे. मग तुम्हाला हे कसं बघवलं, मला हे कसं बघवलं? अगं कारण तुला तोपर्यंत या सगळ्यांच्या विषयी भरोसा होता, तुला माझ्याविषयी अनन्य भाव नव्हता. आणि ज्या वेळेला तुझे सगळे आधार हे तुझ्या लक्षात आलं की हे फसवे आहेत, त्या क्षणी जेव्हा तू अगदी बेंबीच्या देठापासून मला हाक मारली, त्या क्षणी मी तिथं या वस्त्र अवताराच्या रूपाने प्रगट झालो.
खरोखर भगवंत हा अशाच आमच्या जीवनामध्ये निरंतर जसा द्रौपदीसाठी सन्निध होता त्याचप्रमाणे आमच्यासाठी देखील तो निरंतर सन्निध आहे. पण गंमत अशी आहे की द्रौपदीला तरी निदान ती अनन्यता त्या प्रसंगामध्ये सुचली. आम्हाला असं वाटतं नाही, माझ्या बँकेतला पैसा, माझे नातेवाईक, माझे मित्रपरिवार, कदाचित एखाद्या औषधाच्या प्रसंगामध्ये असलेले डॉक्टर, एखाद्या प्रपंचामध्ये आलेल्या अडचणीसाठी एखादी व्यक्ती, हे सगळे माझ्या बरोबर आहेत, बघू देवाचं, त्याला आपण शेवटी हाक मारू. आणि जर हे सगळं झालं, संपलंच, तर आहेच भगवंत बघून घेईल. स्वाभाविकपणे जीव भगवंताची इच्छा हे अशा पद्धतीने आपल्या जीवनामध्ये सगळ्यात शेवटचा आधार म्हणून धरत असतो. आपल्याकडे बऱ्याचदा लोकांना हिणवलं जातं, अरे त्याच्यावर काही विश्वास ठेवू नका, त्याचं सगळं काम ना राम भरोसे चालतं. बरं, लोकांना असं वाटतं की राम भरोसे काम चालतं ही एक प्रकारे हिणवणं आहे. पण मला असं वाटतं की ह्या ज्या गोष्टी आम्ही सहज व्यवहारामध्ये कोणाला तरी हिणवण्यासाठी म्हणत असतो ना, खरं तर ती वस्तुस्थिती आहे. ज्याच्या जीवनामध्ये भरोसा संपूर्णपणे रामाचा आहे सज्जनो, त्याच्या जीवनात भगवंत आपला हात कधीच आखडता घेऊ शकत नाही. मग आपण म्हणाल की आपण प्रयत्न करायचेच नाहीत का? आपण केवळ भरोशावरती जगायचं का? सज्जनो, भरोसा ही अंतरंगाची वृत्ती आहे. प्रयत्न हा देहाचा कर्माचा भाग आहे, तो आपला स्वभाव झाला पाहिजे. देह कर्मामध्ये निरंतर झिजवला पाहिजे आणि अंतरंगामध्ये निरंतर धारिष्ट धारण केलं पाहिजे की माझा गोविंद माझ्या बरोबर आहे, माझा राम माझ्या बरोबर आहे, मी अपयशी होणारच नाही, मी निरंतर प्रयत्न करीन आणि मी माझ्या जीवनामध्ये जे माझं ध्येय आहे ते ध्येय प्राप्त करीन. कुठल्याही संकटामध्ये मी धीर खचू देणार नाही. म्हणून माझे महाराज म्हणतात की माझ्या माणसाने कधीही प्रपंचामध्ये निराश होऊ नये, धीर सोडू नये. मी तुमच्या प्रपंचात आहे, कसा आहे हे शोधायला जाऊ नका, ते तुम्हाला कुठल्या ना कुठल्या तरी रूपात येऊन भेटतील. बघा, जसं द्रौपदीचं देखील लज्जा रक्षण करताना भगवंत देहरूपाने आला नाही, तो वस्त्ररूपाने आला, पण ते समजून घेण्याची दृष्टी हवी. त्याप्रमाणे आमच्या प्रपंचाच्या अडचणीमध्ये कधी पैशाच्या रूपाने भगवंत येईल, कधी व्यक्तीच्या रूपाने येईल, कधी कुठल्या ना कुठल्या तरी स्वरूपामध्ये तो येईल, पण तो येईल हे नक्की आहे. आणि तो आम्हाला तीन गोष्टी देऊन जाईल: सुखानंद, आनंद, कैवल्यदानी. आपण म्हणाल या तीन गोष्टींमध्ये काय भेद आहे हो?
समर्थांनी या तीन गोष्टी का वापरल्या असतील? खरोखर हे मनाचे श्लोक हे समर्थ कृपेचं एक विलक्षण खजिना आहे. तुम्ही जितकं चिंतन कराल, विवरता विशेषा विशेषो कळू लागे, ही तशी अवस्था आहे. सुखानंद याचा अर्थ सुख आणि आनंद. दुसरा टप्पा आहे केवळ आनंद आणि तिसरा टप्पा आहे कैवल्य. सुख कशापासून मिळतं? सुख हे स्वाभाविक वस्तुनिष्ठ असतं, कारण ती भोगाची गोष्ट आहे. आनंद ही अनुभवाची गोष्ट आहे. म्हणजे ज्या गोष्टीची तुम्हाला अत्यंतिक गरज आहे, मग ती प्रपंचातली वस्तू असो, व्यक्ती असो, काहीही असो, भगवंत जेव्हा तुम्ही अनन्यतेने त्याला हाक मारता तेव्हा तो जर ती गोष्ट तुमच्यासाठी योग्य असेल, कदाचित प्रारब्ध बदलून देखील तुम्हाला ती गोष्ट भगवंत निश्चित देईल. त्यामधून तुम्हाला सुख मिळेल आणि त्या सुखाच्या आधाराने तुम्हाला आनंदाचा अनुभव येईल. उदाहरणार्थ तुम्हाला गाडी पाहिजे, पण गाडी घेऊन जर उद्या ॲक्सिडेंट होऊन त्यामध्ये जर तुमचा जीव जाणार असेल तर भगवंत ती गोष्ट तुम्हाला देणार नाही. जर ती तुमच्यासाठी योग्य असेल तर ती गोष्ट तुमच्या अनन्य भावाने केलेल्या प्रार्थनेला भगवंत देईल. त्यामुळे सुख आनंद ही वस्तुनिष्ठ गोष्ट भगवंत देऊ शकतो. जर ती गोष्ट योग्य नसेल तर तो आपल्या मनाचं समाधान करतो. आपल्याला कधी त्याचा न्यूनगंड होऊ देत नाही की ही गोष्ट माझ्या जीवनात नाही. तो तुमचं समाधान ठेवेल. ती गोष्ट न मिळता देखील तुम्ही आनंदी राहाल. अहो इतकंच नव्हे तर त्या गोष्टीला प्राप्त करण्याची इच्छा देखील तुमच्या अंतःकरणात विरून जाईल, तुम्ही विसरून जाल. तुमचा आनंद हा स्थायीभाव होईल. ती गोष्ट वस्तुनिष्ठ नसल्यामुळं इथं समर्थांनी केवळ आनंद शब्द वापरला आहे. त्यामुळे सुखानंद देईल, आनंद देईल. आणि हे सगळं करता करता हा देह ज्या क्षणी पडेल, ज्या क्षणी हा प्राण आपला या देहाला सोडू पाहिल, त्यावेळेला तो स्वतः तुमचं स्वागत करायला हजर राहील. महाराज म्हणतात तुम्ही अनन्य भावाने भगवंताचं स्मरण करा आयुष्यभर. अंतकाळ साधण्याची जबाबदारी रामाकडे आहे. मी तुमचा अंतकाळ साधून देईल. सद्गुरु राया रामाच्या हातामध्ये आपला हात सोपवेल आणि तो राम राया आपल्याला कैवल्याचं दान प्रदान करेल बघा. त्यामुळं रामाची अनन्य भक्ती सुखानंद, आनंद, कैवल्यदानी अशी आहे. म्हणून भगवंताच्या अस्तित्वाला कधी विसरू नका. तो निरंतर तुमच्या बरोबर आहे. या भरोशामध्ये राहा आणि अनन्य भावाने त्याचं स्मरण करत राहा. तुम्हाला हा भगवंत कधीच हात आखडता घेणार नाही. असं हे या श्लोकाचं गुरुकृपेने केलेलं चिंतन. आपण उद्याच्या सत्रामध्ये पुढील श्लोकाचं चिंतन बघूयात. जानकी जीवन स्मरण जय जय राम.
राम जय जय राम.